Maharashtra Police न्यूजमध्ये आपलं स्वागत. फुरसुंगी उरुळी देवाची येथे विशेष बाब म्हणून शंभर खाटांचे शासकीय रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर. भाजप नेते धनंजय आप्पा कामठे यांचा पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद. कचरा डेपोच्या समस्येने बाधित असलेल्या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरातील नागरिकांना मोफत आणि दर्जेदार वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी शंभर खाटांचे शासकीय रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. ही रुग्णालय निर्मिती विशेष बाब म्हणून मान्य व्हावी यासाठी भाजप नेते धनंजय आप्पा कामठे यांनी सातत्याने राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पाठपुरावा केला आहे. या संदर्भात धनंजय कामठे यांना सहसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तर मुंबई डॉक्टर सुनीता गोल्हाईत यांनी लेखी पत्राद्वारे कळविले असून प्रस्ताव शासन दरबारी विचाराधीन आहे. या उपक्रमासाठी कामठे यांनी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले आहेत. या भागातील आरोग्यसेवा अत्यंत तोकड्या असून सामान्य नागरिकांना उपचारासाठी पुणे शहरात जावे लागते. या प्रवासात वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. श्रीमंत लोक मोठ्या खाजगी रुग्णालयात उपचार घेतात, पण गोरगरीब व मध्यमवर्गीय जनतेसाठी आजार जीवघेणे ठरतात. प्रत्येक कुटुंबाचा वर्षाला दोन ते चार लाखांपर्यंतचा खर्च केवळ उपचारांवर होतो. त्यामुळे हे मोफत शासकीय हॉस्पिटल अत्यंत आवश्यक आहे, असे धनंजय कामठे यांनी सांगितले. या प्रस्तावामुळे फुरसुंगी, उरुळी देवाची आणि आसपासच्या परिसरातील सुमारे एक लाख लोकसंख्येला थेट लाभ होणार आहे. आरोग्य सुविधा ही मूलभूत गरज असून या रुग्णालयात रुग्णालयासाठीचा लढा हा या परिसरातील सर्वसामान्य जनतेसाठीचा संघर्ष असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं.